या ठिकाणी आले असताना आमचे महादजी देशपांडे म्हणून त्यांचे शिष्य होते. त्यांच्या आग्रहास्तव त्याने रामदास स्वामींनी या ठिकाणी मूर्तीची स्थापना केली. ही मूर्ती आहे ती शाडूची आहे. गाईचं शेण, गोमूत्र, चुना यापासून बनवलेली मूर्ती आहे. स्वतः हाताने, दगडामध्ये कोरलेली नाही आहे मूर्ती. त्या सर्व मिश्रणाने बनवलेली आहे. त्याला आपण शेंदूर वर्षभरातून एक 2 ते 3 वेळा शेंदूर देत असतो. शेंदूर वाळलेला असतो, जवसाच्या तेलामध्ये असतो, शेंदूर निघत नाही. रोजची पूजा ही पाण्यानं असते. स्नान घातलं जातं, फुलं वगैरे लावली जातात. हे दागिने वगैरे जे घंटा वगैरे आहेत, गळ्यातला हार वगैरे, आपण फुलाची पूजा वगैरे केलेली असते. मूर्ती स्थापन केल्यानंतर मूर्तीच्या चेहऱ्याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला, म्हणजे पूर्वे ही पूर्व आहे, पश्चिमेला 2 झरोखे आहेत. त्यातून कायमस्वरूपी मूर्तीच्या चेहऱ्यावरती हवा वारा खेळत राहतो आणि सूर्यकिरण उगवताना आणि मावळताना सूर्यकिरण मूर्तीच्या चेहऱ्यावर येतात. हे वैशिष्ट्य गाभाऱ्याचं आहे.
म्हणजे दक्षिणमुखी आहे का मग?
उत्तरेला तोंड आहे.
उत्तर, अच्छा.
इकडं पूर्व पश्चिम म्हणजे
पूर्व पश्चिम.
उत्तरमुखी असल्यामुळे मूर्ती स्थापन केल्यानंतर गाभाऱ्याचं काम हे दगडी बांधकाम त्यानंतर चालू राहिलं. दगडी बांधकाम आहे, कुठल्याही प्रकारचं याला सपोर्ट नाही आहे. हे पूर्ण दगडी छत आहे. हे वैशिष्ट्य इथल्या मारुतीचं झालं. गावातलं बाकीचं वैशिष्ट्य आहे, या ठिकाणी गोरक्षनाथांना, नवनाथांपैकी गोरक्षनाथांचं वास्तव्य होतं आहे बत्तीस शिराळ्यामध्ये. या ठिकाणी जिवंत नागाची पूजा नागपंचमीला केली जाते. गोरक्षनाथांचा मठ इथून जवळ 2 किलोमीटरवर आहे. जुने पारगावला जाणार असाल तुम्ही तर जुने पारगावला जाताना 2 किलोमीटरवर गोरक्षनाथांचा मठ आहे. गोरक्षनाथ या ठिकाणी वास्तव्यास असताना ते भिक्षा मागत, त्यावेळेला उदरनिर्वाह असायचा त्यांचा, भिक्षा मागत फिरत असताना इथं महाजन कुटुंबियांच्या घरी आले असता त्या ठिकाणी भिक्षा वाढायला त्या महिलेला, त्या घरातल्या स्त्रीला त्या दिवशी उशीर झाला. त्यानंतर त्यांनी तिला कारण विचारले की तुला भिक्षा मागायला वेळ का झाला, तर तिनं सांगितलं की आज नागपंचमी, मातीच्या नागाचा आज पूजा करत होते. त्या क्षणी <clears throat> गोरक्षनाथांनी स्वतः झोळीतून जिवंत नाग त्या ठिकाणी काढून दिला आणि सांगितले की आजपासून बत्तीस शिराळ्यामध्ये नागपंचमीला जिवंत नागाची पूजा केली जाईल. त्यामुळे बत्तीस शिराळ्यामध्ये हे एक वैशिष्ट्य आहे. रामदास स्वामींचं वास्तव्य होतं. तसंच संभाजी महाराजांचं एकमेव सुटकेचा जो प्रयत्न केला त्यांच्या, तो बत्तीस शिराळ्यामध्येच झालेला आहे. असे वैशिष्ट्य बत्तीस शिराळ्याचं आहे.